नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल हे काय घेऊन बसले म्हणून. मच्छर कॉईल लावून सुद्धा मच्छर घरातले जातच नाही आहेत. खूप मच्छर झाले असे. असं कपड्यांवरती असं कपडे जरी हलवले ना तर मच्छर उठत आहे. तर मग ही गावरान पद्धत, गावठी पद्धत आहे. आमची आजी लहानपणी लिंबाचा पाला जाळून पूर्ण घरामध्ये फिरवायची, जेणेकरून घरातले मच्छर पळून जातील. तर मी म्हणलं मी पण ट्राय करते. सगळीकडे मच्छरच मच्छर झालेले. तर बघूया, आपण पण ट्राय करूया म्हणलं जातील का मच्छर.
सुटलं.
पाऊस असल्यामुळे.
आणि पाणी.
हा, पाणी दे रे प्यायला त्याला. तर पाऊस चालू आहे बाहेर आणि आता बघूया.
आणि ते नाही.
याचा धूर खूप कडू असतो ना, तर कडूपणाने मच्छर निघून जातात, पळून जातात असं म्हणतात.
पाणी.
तर मी म्हणलं मी पण ट्राय करते, बघू खरंच जातात का नाही. तर खूप मच्छर चावत आहेत, सगळ्या घरामध्ये मच्छरच मच्छर झाले. मच्छर कॉईल लावून सुद्धा जात नाहीये. तर आधी असं तुम्हाला जे काही लागत नसेल त्या अशा ह्याच्यामध्ये घ्या तुम्ही आणि आधी छान असं जाळ लागूया. पण लय मेहनत आहे याच्यामध्ये, लागत नाही लवकर, कारण पाला टाकला की निघून जातो तो.
असं वरतून धर त्याला.
अजून टाक बॉक्स.
Bye bye.
ते प्लास्टिक आहे ना त्याच्यामुळे असं जाळ वर टाकलं तर लागत नाहीये. फरशी फुटायची भीती वाटायली मला, कडा जाईल फरशीला खाली. हाँ आओ अंदर आओ,
काय झाली?
दूर करते ना. कागद, ते कागद घे बरं तिथलं पुट्टा.
आप आलोगे अभी?
आओ. क्या
आप पिज्जा खा ली थी क्या?
नहीं, आपने बुलाया नहीं मेरे को पिज्जा खाने को.
पिज्जा खाया?
हाँ, अच्छा था.
आपने भी खाया क्या?
नहीं खाया मैंने.
नहीं, तुमने खाया? हाँ, खाया. मैं बोल रहा आप खाया?
नहीं खाया.
खाया?
आपने बुलाया नहीं मेरे को पिज्जा खाने को.
मेरे को तो दो दो. आई, मी आणू का अजून?
नको, बस झालं.
तुम्ही नाही आहे घरात.
नको नको.
आयुष, मैं क्यों चला रही है?
मच्छर हो गए ना बहुत, तो मच्छर अभी इससे भाग जाते हैं. पता है आपको?
हाँ.
हाँ.
अरे ए, दे मुझे. नहीं, भागो.
ए इथं थांब रे सोहम, पाऊस आलाय.
बाहेरचे कारमध्ये.
नको, इथं बस ना. नको, लय मच्छर आहेत सोहम, थांब जरा, सगळ्या घरात फिरवते, लयच मच्छर झालेत.
इसने मैं भीग गया पूरा.
भीग गया ना, तो इसलिए बोल रही हूँ वहाँ पे बैठो, बाहर मत जाओ. मुलांना जवळ येऊ देऊ नका, माहिती का? सोनूला पण मी तिकडे हाकललंय बाहेर, त्याला बाहेर घेऊन जा म्हणलं तुला,
तूच बोलले की आत ये म्हणून.
तू आगाऊपणा करायला म्हणून म्हणलं. चालू झालं तर धूर बघा, धूर व्हायला चालू झालेला आहे आणि खूप कडू धूर आहे. तुम्हाला जर ॲलर्जी असेल धुराची किंवा दम्याचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही प्लीज करू नका हे.
मामा, आपको हे बघा.
जा आत्याने दम्याचा वगैरे त्रास असेल तर करू नका,
नाक बंद कर.
कारण श्वास घ्यायला त्रास होत असतो. तर मी त्याच्यासाठी म्हणते मी सावधगिरीने. आता घरामध्ये फिरून घेते मी सगळीकडे. धूप धूप फिरवल्यासारखं
अरे दात भरण्यासारखं पाणी प्यायलं.
गरम आहे, जरा सावधगिरीने करायचं. विजतंय हे लगे, कारण लिंबाचा पाला ओला असल्यामुळे आणि कपड्यांना वगैरे पडत नाही याची जरा काळजी घ्या. मी ठेवते इथंच, लय फोडायला लागलाय मला. आणि थोडा वेळ लिंबाचा पाला, तर धूर तर लय आहे, डोळ्याला लागतोय. आयुर्वेदिक पद्धतीनं मी.